ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
येणाऱ्या पिढीसमोर शैक्षणिक जीवनात अनेक आव्हाने सध्या उभी आहेत. वाढत्या स्पर्धेमुळे आणि मोबाईलच्या वाढत्या वापरामुळे आपल्या संस्कृतीपासून अंतर पडत आहे. वैद्यकीय संशोधन असो अथवा तंत्रज्ञानामुळे कितीही आधुनिक झालो तरी संस्कारमय पिढी घडवणे ही काळाची गरज बनली आहे, असे मत माजी पालकमंत्री, शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी समाधान बालसंस्कार केंद्राच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि शालेय साहित्य वाटप प्रसंगी केले. यावेळी व्यासपीठावर सिद्धेश्वर सहकारी बँकेचे चेअरमन नरेंद्र गंभीरे, ज्येष्ठ समाजसेवक रामचंद्र पुडूर, उद्योजक लक्ष्मीकांत चाटला, महांतेश गुळगी, योग शिक्षक शेखर चंकेश्वर, समाधान धर्म आणि बालसंस्कार केंद्राचे संस्थापक सुभाष कलशेट्टी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ओमकार मुंडे यांनी केले. प्रास्ताविक सुभाष कलशेट्टी यांनी तर आभार केदार खोबरे यांनी मानले.
इयत्ता 10वी
आज विद्यार्थी सगळे एकदम आपण म्हणल्यासारखं संस्कार केंद्र म्हणजे एकदम शांतता आहे. आज कलशेट्टीचा सुभाष कलशेट्टीने मला कालच विचारलं होतं की आज तुम्ही वेळेवर यायला पाहिजे, लहान मुलं जास्त आहेत. पण आजचा कार्यक्रम असा होता की ते सोडून येत आले नाही, ते त्यांनाही माहित आहे. त्यामुळं आपण उशीर आलो याबद्दल तुमचं सगळ्यांचं दिलगिरी व्यक्त करतो. आज वह्या पुस्तकं असू द्या, शाळा म्हणले की मुलांना एक आनंदाचा दिवस असतो. गेल्या 2 महिन्यापासून सुट्ट्या होते, पुन्हा एकदा शाळेत जाणार आणि पुढच्या वर्गात जाणार, आपले मित्रमैत्रिणी भेटणार, नवीन शिक्षक भेटणार, ह्या सगळ्या आनंदात ते शाळा शिकत असताना मी 2-4 ठिकाणी या वह्या वाटपाच्या कार्यक्रमाला गेलो साहेब. तिथे गेल्या गेल्या एवढं गोंधळ, मुलांचं एवढं गोंधळ, भाषण करण्याकडे त्यांचं लक्ष नव्हतं, त्यांच्या त्यांच्यात बोलण्यात आणि गोंधळ घालण्यातच लक्ष जास्त होतं. पण आज मी इथं आल्यावर बघायला लागलं की सरांनी मगाशी म्हणले केले, सगळी मुलं गप, म्हणजे एक प्रकारचा चांगला संस्कार आणि त्याच्यातलं धर्माचं शिक्षण त्यामध्ये दिलं जात आहे. ही खरीच चांगली गोष्ट आहे. आज आपल्याला बघतोय ज्या आपण सातत्याने TV उघडले की आपल्याला जे बातम्या दिसतात ते बातम्या पूर्वी आपण म्हणत होतो की ज्या चॅनलमधनं ज्या काही कार्यक्रम होत असतात किंवा जे काही आपण बघतोय ते आपण बघण्यासारखं नाही असतं, फक्त प्रौढांना बघण्यासारखं असतं, मुलांना घेऊन बसू नये. आज बातम्याही बघायला गेलं तर तोच असतंय की इथं मारामारी झाली, तिथं खून झाला किंवा इकडं झालं, ते झालं, हे झालं. मग आता सध्याला तर 2-4 महिने, वर्ष 2 वर्ष झालं की युद्धाचं, रोज एक युद्धाचं हे असतंय. एवढं भयानक दाखवलं जातं की लहान मुलांना एक प्रकारचा डोक्यावर परिणाम व्हावं. पण आज आपल्याला ही सगळ्या टीव्ही पासून दूर राहण्यासाठी मुलं शाळेवरनं आल्यावर आपल्याला त्यांना हातपाय तोंड धुवून विभूती पट्टा देऊन आपण धर्माचं काहीतरी एक अर्धा तास आपण शिक्षण देणं हे आपलं कर्तव्य समजून हा संस्कार केंद्र आपल्या सगळ्या मुलांना एक प्रकारचं चांगलं शिक्षण देत आहे आणि त्याचं खरंच मी कौतुक करतो. आणि या आपल्या समाजाच्या या ज्या काय जे आपल्या देशाचे हे मुलं सगळे भवितव्य आहे पुढं आणि ह्या भवितव्याला भविष्य घडवून आणण्याचं काम त्यांनी खरंच करत असताना खरंच त्यांचं सगळ्यांचं मी कौतुक करतो. त्यातल्या त्यात कलशेट्टी साहेबांचा स्वभाव थोडं वेगळंच आहे, एकदम शांत राहून न बोलता पण काम मात्र एकदम परफेक्ट काम करणं हे त्यांचं कार्य काम चालू असतं. पण काम त्यांचंही अलीकडं आम्हालाही त्यांचा सहवास घडत असतो आणि त्यांचं मार्गदर्शनही घडत असतं. आणि त्याप्रमाणे खरंच एक प्रकार चांगलं काम चालत असताना आपण एवढे मोठे विद्यार्थीच्या संख्येने आपण हे काम करत असतो आणि आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. आणि आम्हाला इथं बोलिलं, आमचंही मान सन्मान केला, आज या कार्यक्रमाचा आपल्या संस्थेची ओळख करून दिली, याबद्दल आपल्या सगळ्यांचा मनपूर्वक आभार मानून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करतो आणि आपल्या येणाऱ्या शैक्षणिक वर्षासाठी ज्या काही शालेय साहित्याची आवश्यकता असती ते साहित्य समाधान केंद्राच्या वतीनं आपल्याला मिळतं. याबाबत मी या केंद्राचे जे अध्यक्ष आहेत कलशेट्टी सर, त्यांचं आणि त्यांच्या सर्व सभामंडळाचं म्हणा किंवा विश्वस्तांचं म्हणा मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो. समाजात जिथं जिथं कमी तिथं तिथं हे समाधान केंद्र उभं आहे अशीच धारणा आमची झालेली आहे. 4 वर्षापासून हे केंद्र ते चालवत आहेत आणि कुठलाही राजकीय अभिनिवेश न बाळगता केवळ समाजाची एक सेवा करावी या हेतूने त्यांनी जे कार्य चालवलं आहे ते असंच कायम राहू देत अशी त्यांना शुभेच्छा देतो. आमच्याकडूनही तन मन धनाने याबाबत काही समिधा टाकता आली तर ते टाकण्याचं निश्चितच तुम्हाला अभिवचन देतो. आणि सोबत सगळ्यात जास्त त्यांचं कौतुक ह्याच्यासाठी धर्म आणि बालसंस्कार केंद्र, ज्याची आज जगात नव्हे तर पूर्ण ब्रह्मांडात गरज आहे. पुढचा नागरिक घडण्यासाठी धर्म आणि बालसंस्काराचीच गरज आहे आणि ते विडा त्यांनी उचललाय. हे देवाचं काम करण्यास सिद्धरामेश्वर त्यांना बळ देव अशीच त्यांना मी एक इच्छा व्यक्त करतो आणि आपलं मनोगत थांबवतो. धन्यवाद.